एक्केचाळीस मंडळातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम जाहीर. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी काढले आदेश. सोयाबीन पिकाला प्रति हेक्टरी सात हजार पाचशे रुपये मिळणार. जिल्ह्यातील एक्केचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीनला पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्याची अधिसूचना जिल्हाधिकारी तथा पंतप्रधान पीक विमा योजना समितीचे अध्यक्ष रघुनाथ गावडे यांनी शुक्रवार आठ सप्टेंबर रोजी काढली आहे. हेक्टरी साडेसात हजार रुपये मिळणार असल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात यावर्षीच्या खरीप हंगामामध्ये जुलै ते ऑगस्ट दरम्यान पावसाने दीर्घ विश्रांती घेतली होती. त्यामुळे खरीपातील सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आदी पिकं सुकून गेली होती. शासनाने नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम देण्याची मागणी केली होती. शेतकरी आणि विविध राजकीय पक्षांनी केलेल्या आंदोलन आणि मागणीची जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दखल घेत यापूर्वी अकरा मंडळातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टर साधारणतः नऊ हजार रुपयांप्रमाणे त्र्याहत्तर कोटी रुपयांची पंचवीस टक्के अग्रिम देण्याची सूचना काढली आहे. उर्वरित मंडळाचे सर्वेक्षण करून त्यांचाही अग्रिम विमा रकमेसाठी समावेश करण्याची मागणी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुभाष कदम यांनी केली होती. त्यानंतर जिल्हाभरातून उर्वरित मंडळातील शेतकऱ्यांना अग्रिम देण्याची मागणी करण्यात आली. त्यामध्ये आमदार सुरेश वरपुडकर, आमदार बाबाजानी दुर्राणी, आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, बाबासाहेब रेंगे, आमदार मेघनाताई बोर्डीकर, परभणी विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, माजी आमदार विजय भांबळे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राजेश विटेकर, माजी आमदार मोहन फड, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अजय चौधरी, जिल्हा परिषद सभापती दादासाहेब टेंगसे, प्रसाद बुधवंत, माजी जिल्हा परिषद सभापती रामराव उबाळे, पाथरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल नखाते आदींनी निवेदन देऊन प्रशासनाचं लक्ष वेधलं. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात आठ दिवसात मागणीवरून जिल्हाधिकारी गावडे यांनी उर्वरित मंडळातील पीक नुकसानीचं सर्वेक्षण करण्याचा आदेश बैठकीत दिले होते. त्याकरता वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ, कृषी विभागाचे अधिकारी आणि शेतकरी यांची समिती गठीत करण्यात आली. या समितीने जमिनीतील आर्द्रता, वातावरणातील उष्णता, या उष्णतेमुळे होणारे बाष्पाचे प्रमाण, पिकाच्या वाढीतील फरक आणि पावसाच्या बदलाचे प्रमाण आदी ट्रिगरचा संयुक्त सर्वेक्षण करण्यासाठी पहिल्यांदाच वापर करून अहवाल सादर केला. भाजप लोकसभा संयोजक डॉक्टर सुभाष कदम, हेमचंद्र शिंदे, विश्वंभर गोरवे आणि टीमने तांत्रिक बाबीसह शेतकऱ्यांना बरोबर घेऊन केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आले. शुक्रवार आठ सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी उर्वरित एकोणचाळीस मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन पिकासाठी पंचवीस टक्के पीक विमा अग्रिम देण्याचा निर्णय घेऊन तसेच आदेश काढले आहेत. साधारणतः दोन लाख एकोणसत्तर हजार हेक्टर पीक विमा संरक्षित सोयाबीन पिकाला प्रति हेक्टरी सात हजार पाचशे रुपयांप्रमाणे एकूण दोन हजार दहा ते दोन हजार वीस कोटी रुपये मिळणार आहेत. शेतकऱ्यांना हा लाभ मिळवून देण्यासाठी जिल्हा कृषी अधीक्षक, जिल्हा परिषद कृषी अधिकारी, सर्व तालुका कृषी अधिकारी, ताल कृषी विद्यापीठातील शास्त्रज्ञ यांचं महत्त्वाचं योगदान राहिलं आहे. दिलीप माघाडेसह मी प्रणिता देशपांडे, Maharashtra News, Jintur.